नमस्कार, नर्मदे हर. नर्मदा माई देवराईचं उद्घाटन आज आपण करतोय. श्री फोदला गारद्या पावरा आणि झांजलीबाई फोदला पावरा यांच्या स्मरणार्थ आपण जी देवराई इथं उभी करतोय आपल्या धावडीपाडा आश्रमामध्ये, गाव भाबरी, तालुका धडगाव, जिल्हा तोरणमाळ, हा शूलपाणीच्या झाडीतला नर्मदा परिक्रमावासी सेवाश्रम आहे. आणि या डोंगरावरती आदरणीय श्री रघुनाथराव ढोले सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज देवराईचं उद्घाटन करतोय. सर, कृपया नारळ वाढवावी विनंती.
ही महाराष्ट्रातली तीनशे सत्याऐंशी देवराई आहे.
महाराष्ट्रातली तीनशे सत्त्याऐंशीवी देवराई आपण इथं उभी करतोय सरांच्या मार्गदर्शनाखाली. करा, तो दगड आहे ना? हां घ्या. नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार. आणि आपण महाराष्ट्राचं राज्यपुष्प असलेलं तामण हा वृक्ष लावून या देवराईचं उद्घाटन केलेलं आहे. सर, आम्हाला थोडासा आशीर्वाद द्यावा, काय सांगाल?
असंच ह्या गावोगाव देवराया व्हावात आणि ही जी का आपल्या माणसांनी चारशे पिढ्यामध्ये जी झाडं तोडलेली ती जर पुन्हा उभी करायची असेल तर असे तरुण तयार व्हावेत दिनेशसारखे, की त्यांनी आपल्या प्रत्येक गावामध्ये गणेशदादासारखे, की प्रत्येक गावामध्ये एक देवराई व्हावी.
गणित